माझे नाव प्रकाश विठ्ठल कुंभार. इथं बघू शकता तुम्ही, 5-6 फुटाच्या मूर्त्या आमच्याकडे भेटू शकतात. एक 6 फुटाच्या आहेत 7-8 मूर्त्या, नंतर 5 फुटाचे आहेत ते सगळ्या एक 50 एक मूर्ती आहे. आणि कस्टमर जसं मागेल तसं आम्ही बनवून देऊ शकतो. कारण ते व्हिडिओ त्यांना दाखवतात कस्टमर आम्हाला इंस्टाग्रामवर, असे धोतर पाहिजे आम्हाला, तसे पाहिजे. मग त्यांनी दाखवलं की आम्ही कापड आणतो, मग बनवून देतो त्यांना, जसे पाहिजे तसे मिळेल आमच्याकडे.
पण माझं नाव जालिंदर शिर्के कुंभार, भिगवण, प्रज्वल आर्टमधून बोलतो. गेल्या वर्षी 2,000 ते 2,500 प्रोडक्शन असणारे कारखाना ह्या वर्षी 1000 ते 1200 मूर्तीवर कमी वेळेत 1000 ते 1200 मूर्ती एवढ्या प्रमाणात झालेला आहे. तरी ह्या वर्षी कोर्टाचा जो पण निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही एकाही मूर्तीला हात लावलेला नाही किंवा त्याचं प्रोडक्शन केलं नाही. कोर्टाच्या निर्णयाचा आधार केल्यानंतरच आम्ही 9 जून नंतर जेवढ्या कालावधी मिळाला तेवढ्या कालावधीमध्ये कस्टमरच्या सोयीनुसार ज्या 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 प्रकारच्या उपलब्ध मूर्त्या आहेत त्या मूर्तीच्या आम्ही प्रमाणात त्यांना उपलब्ध करून दिल्या. ह्या गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आणि चालू वर्षीच्या तुलनेमध्ये 50%चा फरक पडलेला आहे. आणि ह्या वर्षी जेणेकरून गेल्या वर्षीच्या तुलनेनंतर 50% मूर्ती देताना कस्टमरला वेळोवेळी सांगण्यात आले की मूर्त्या कमी आहेत, शॉर्टेज, मूर्तीचे तुटवडा भासवत आहे. अशा प्रकारचे प्रॉब्लेम ह्या वर्षी कस्टमरला जाणवत आहेत.
मूर्तींची हा कारागीर म्हणलं तर 20-22 कारागीर होते आपल्याकडे स्टार्टिंगपासून. आता सध्या कमी आहेत, शेवट आलेला आहे म्हणून. आणि त्यानंतर आपल्या कारखान्यामध्ये टोटल 1000-1200 मूर्ती आमदा तयार झालेली आहे. गेल्या वर्षीपेक्षा आमदा प्रोडक्शन लय कमी झालेलं आहे. ते POPमुळं झालेलं आहे, POP बंदी होती म्हणून, त्याच्यामुळं जास्त प्रोडक्शन झालं नाही. यावेळेस गिराईक वगैरे सगळं पूर्ण माघारी चाललेलं आहे.